भोगावती सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक दादासाहेब पाटील-कौलवकर यांच्या त्रेचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त कौलव इथं विविध कार्यक्रम पार पडले. स्वर्गीय दादासाहेब पाटील यांच्या पुतळ्याचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. भोगावती सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक दादासाहेब पाटील-कौलवकर यांच्या त्रेचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त कौलव आणि भोगावती कारखान्यात विविध कार्यक्रम पार पडले. कौलव इथं दादासाहेब पाटील यांच्या पुतळ्याचं पूजन ज्येष्ठ नागरिक नारायण पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी भोगावती साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष धैर्यशील पाटील, शिवाजीराव पाटील यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी आणि बर्गेवाडी, भोपळवाडी, पिंपळवाडी, घोटवडे परिसरातील कार्यकर्ते सुद्धा उपस्थित होते. स्वर्गीय दादासाहेब पाटील यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी प्राध्यापक ए के चौगुले आणि सुहास जाधव यांनी दादासाहेब पाटील यांच्या आठवणींना उजाळा दिला. दरम्यान भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं विविध कार्यक्रम घेण्यात आले. स्वर्गीय दादासाहेब पाटील यांच्या पुतळ्याचं पूजन माजी आमदार के पी पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी कारखान्याचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील, उपाध्यक्ष राजाराम कवडे उपस्थित होते. दादासाहेब पाटील यांच्या प्रतिमेची सजवलेल्या गाडीतून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी दादासाहेब पाटील ट्रस्टचे अध्यक्ष निवासराव पाटील, गोकुळचे संचालक किसन चौगुले, विश्वास पाटील, जालंधर पाटील, वसंतराव पाटील, हंबीरराव पाटील, एम आर पाटील, नामदेव पाटील यांच्यासह भोगावतीचे आजी माजी संचालक, विविध संस्थांचे पदाधिकारी आणि शेतकरी उपस्थित होते. दादासाहेब पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त भोगावती कारखान्याच्या वतीनं गेल्या तीन दिवसांपासून कुस्ती मैदानाचं आयोजन करण्यात आलंय.